मित्रांनो, असेच मामांचे प्रेरणादायी आणि आशीर्वादी संदेश जर तुम्हाला प्राप्त होत असतील तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोज हे गुरुमाऊली आपल्याला संदेशाद्वारे आशीर्वाद देत राहतील आणि आपल्याला सर्वात चांगल्या आणि सर्वात योग्य गोष्टी सांगून टाकतील. म्हणून आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करून ठेवा, जेणेकरून रोज असे संदेश प्राप्त होतील. प्रेमळ भक्ता, मी आज तुला हा संदेश देण्याकरिता आलेलो आहे, म्हणून तुझ्याकडे आज जितकाही किमतीचा वेळ आहे तू तितका वेळ देऊन आजचा माझा संदेश ऐकावा अशी माझी आज्ञा आहे. म्हणून तू कोणत्याही स्थितीत, कोणत्याही परिस्थितीत तुझ्याकडे जितका वेळ आहे तू तितका वेळ जरी देऊन संदेश ऐकशील तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचे प्रत्यक्ष उत्तर तुला मिळून जाईल. माणसाला किती मिळाले तरी त्याची हाव मात्र कायम राहत असते. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान जर तुम्ही मानाल तर ते तुम्हाला प्रत्यक्ष पुरून जाईल. परमार्थ समजून जो त्यांचे आचरण करेल त्याला तो लवकर साधेल. अशा माणसाला प्रपंच सोडून जाण्याचे कारण मात्र उरत नसते. याच स्मरणाने पुढे ध्यास लागेल. मी पूर्वीचा नाही, आता मी भगवंतांचा आहे असे वाटणे जरूर चांगले आहे. ज्याची हाव म्हणजे प्रत्यक्ष वासना असते, पुरी झाली नाही तो आशेवर अवलंबून असतो. या कारणाने त्याला समाधान मिळत नसते. मनात जर तुम्ही मामांचे प्रेम नसले, तुमच्या जर मनात मामांचे प्रेम नसेल तरी देहाने म्हणजे बाहेरून त्यांची पूजा अर्चा करावी आणि त्यांचे स्मरण करावे. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये खरोखर मामांविषयी प्रेम असू द्या आणि निस्वार्थ मनाने तुम्ही बाळू मामांची सेवा करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय असते तर आपल्या गुरूंनी किंवा ज्याबद्दल आपली पूज्य भावना असते ना, अशा व्यक्तीने सांगितले म्हणून घेणे. अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नसते. निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकारहित नाम घेणे असते, हे देखील खरे. राजा असो किंवा नक्कीच रंक असो, सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळवण्याची. प्रत्येकांच्या आयुष्यात आणि प्रत्येकांच्या जीवनात समाधानाची ओढ लागलेली असते. समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी प्रत्यक्ष स्वतः अनुभव घेऊन आपण प्रत्येक भक्तांना सांगितले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. आम्हाला सर्व काही समजते, परंतु नामस्मरण करण्याचा आळस आपल्यात भरलेला आहे. भावना वाढवण्यासाठी भगवंत दाता आहेत असे आपण लक्षात ठेवून शक्य तितके त्यांचे स्मरण करावे, म्हणजे आपल्याला त्यांचे रोज दर्शन घडून जाईल. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्यासमोर आलेला असेल.
तर खरोखर तुम्ही भाग्यशाली आहात. म्हणून आज याकडे दुर्लक्ष न करता तुमच्याकडे जितका किमतीचा वेळ आहे तुम्ही हा तितका संदेश ऐका, भाग्यवंत ठराल. एखाद्या वेळी जर जीवनात कोणी तुम्हाला म्हटलं की तू तुझ्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही, अशा वेळी तुम्ही कधीच निराश होऊ नका. कारण लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही जरी दुःख आले तरी तुम्ही त्या दुःखांना सामोरे हसतच जावा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगले आणि सर्वात उत्तम साधन आहे, हे तुम्हाला अगदी लक्षात घ्यायचे आहे. मित्रांनो, परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सुंदर गोष्टी मिळत असतात. फक्त तुला संयम ठेवायचा आहे. कारण लक्षात घ्या, संयम जो ठेवत असतो तो जीवनात काही ना काही गोष्टी लवकरात का लवकर होईना का उशिरा होईना, मात्र एकच गोष्ट झाली, काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टी तो प्राप्त करतो, ते म्हणजे संयम ठेवून. म्हणून तुम्ही संयम ठेवा, प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवा, मामांच्या भक्तीवर, आणि नक्कीच तुम्ही केलेल्या चांगल्या आणि निस्वार्थ भक्तीवर जर तुमचा विश्वास असेल तर मिळणारी गोष्ट आपल्याला भगवंत चांगलेच देतील. ज्याला स्वतःच्या मुलाबद्दल प्रेमामुळे इतकी खात्री असते की आपण सांगितलेले आपला मुलगा केल्याशिवाय राहणार नाही, तोच बाप खरा. ज्याला असे उत्कृष्ट असते की वडिलांनी आपल्याला सांगावे आणि आपण ते करावे, तोच मुलगा खरा. बापाचा पैसा हा मुलाने अनितीने वागण्यासाठी नाही. जो मुलगा अनितीने वागतो ना त्याला बापाने पैसा देऊ नये. ज्याप्रमाणे वर बसणाऱ्यांची मांड पाहून घोडा दांडगाई करतो, त्याचप्रमाणे बापाचे पाणी प्रत्यक्ष ओळखूनच मुलगा वागतो. गृहिणीने स्वतः स्वयंपाक करून घरातल्या माणसांना जेवायला घालावे, त्या घरामध्ये प्रेम असते. कुटुंबातल्या व्यवहारामध्ये प्रत्येक घटकाने आपापले स्थान ओळखून असावे, हे देखील खरे. मित्रांनो, समाधान हीच नक्कीच मामांनी दिलेली आपल्याला एक चांगली देणगी आहे. ती मिळवण्याचा उपाय देखील सांगून टाकतो. ते म्हणजे तुम्ही मामांचे नामस्मरण करा, ते निस्वार्थ मनानेच करा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच माणसाने आपलं आयुष्य इतकं धावपळीचं, दगदगीचं आणि अत्यंत वरवरचं करून घेतलेलं आहे की ही माणसं अशीच, यांना साय हवी, दूध तापवण्याचा मात्र खटाटोप नको, सुगंध तर हवा पण रोपट्याची मशागत नको, मुलं तर हवी पण प्रत्येक गोष्ट नको, आणि गती तर हवी पण प्रगती नको, प्रसिद्धी हवी सिद्धी नको. ही माणसं आयुष्य काढतात पण जगत मात्र कधीच नसतात. चालणारा माणूसच फक्त पायाखाली किडा मुंगींची हत्या होत नाही ना हे बघतो. धावणारा माणूस फक्त तुडवण्याचं काम करीत धावत असतो. हीच गोष्ट खरी आणि हीच परिस्थिती खरी होत आहे. नक्कीच माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिथं प्रत्यक्ष नाव वेदना, सुख, समाधान, आनंद हे सगळे बर्ड्स ऑफ पॅसेज वेदना मरेपर्यंत सोबत करते. तर प्रत्यक्ष आपण तिचाच राग करत असतो. या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायचे. आपल्या स्वतःचं आयुष्य इतकं स्वतःला पुरून उरतं की त्यातून डोकं बाहेर खरं तर निघतच नसतं. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतक्या जास्त सिरियस होऊ नका प्रत्येक गोष्टीवरून, कारण एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. ती गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सध्या आहेत त्या खरोखर गोष्टी आपल्याला परमेश्वरांनी दिलेल्या सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आहेत असे विचार तुम्ही करा. म्हणजे आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांचा सामना तुम्ही अगदी सहज करू शकाल. आपण सगळे अपूर्णच आहोत बरं का. परमात्मा म्हणजे पूर्णत्व, तोच खरा कृष्ण. कृष्ण म्हणजे पूर्णत्व प्राप्त. नक्की पूर्णत्वाप्रत नेणारी एक शिडी असते. एक एक पायरी चढेपर्यंत आपण सगळे अर्जुन संभ्रमण प्रत्यक्ष जेवढ्या प्रमाणात जास्त किंवा कमी तेवढ्या प्रमाणात शिडीच्या पायऱ्या प्रत्यक्ष उडी घेण्याच्या क्षण म्हणजे प्रत्यक्ष संभ्रम समाप्ती हेच कृष्णात्व, अर्जुनांचा कृष्ण होणं हेच असतं. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येकाला जीवनामध्ये वाटत असतं की आपण खरोखर जीवनात आनंदी नाहू किंवा आपल्या जीवनातच परमेश्वराने इतके जास्त दुःख का दिलेले आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही अजून चुकीचा आहात. जगाच्या पाठीवर कोणत्याही देशातल्या माणसांना मानवी रक्त हाच एक धर्म असतो. यानं आकलन होईल त्यांचाच निधमी प्रत्यक्ष शब्दांचा खरा अर्थ समजला आहे. ज्यांना तो अर्थ समजलेला नाही ते प्रत्यक्ष सगळे सत्ता टिकवण्यासाठी मानवी रक्त इंधन म्हणून वापरत असतात. वयाच्या लक्की 16व्या वर्षी विश्वात शांती नांदावी म्हणून पसायदान मागणाऱ्या ज्ञानेश्वरांनाच फक्त निर्धमी शब्द समजला होता. हे देखील खरे. जो खरं भगवंतांवर आपल्या जीवापलीकडे प्रेम करील त्याच्या मागे मागे परमात्मा जाईल. काळजी घ्यावी पण काळजी करू नये. काळजी करण्यात काळजाचा प्रत्यक्ष विचार आणि भगवंतांचा विसर दोन्ही असते, हे तुम्हाला समजून जायचे. मनात श्रद्धा असली की माणसाला दगडातही देव दिसतो आणि श्रद्धाच नसेल की माणसाला माणसातला माणूस देखील दिसेन असं होऊन जातो. म्हणून तुमच्या मनामध्ये चांगल्या पद्धतीची श्रद्धा असू द्या, भगवंत आहे आणि भगवंतच करता आहे अशी ज्याची प्रत्यक्ष विचारधारणा असते ना, त्याच्या जीवनात किती संकटे आली तर खरोखर ते संकट स्वतः परमेश्वर दूर करत असतात. तुझ्या नशिबात ग्रहवक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे की मी नक्की किमयागार म्हणते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. कितीही वाईट साडेसाती तुझ्या मागे का लागू दे, पण प्रेमळ भक्ता, जर तू माझा हात पकडलेला आहेस तर तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची नाही व कोणत्याच गोष्टीबद्दल तुला विचार करायचा नाही. तू प्रत्येकाळी माझे नाम घे ते निस्वार्थ मनाने, तू प्रत्येकाळी माझी भक्ती कर ते म्हणजे निस्वार्थ मनाने. हेच तुझ्यासाठी खरोखर सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुम्ही परमेश्वरांचे नाम घ्या ते निस्वार्थ मनाने, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. अशक्य असे काहीच नसते. मनात आले तर चाळणीतून पाणीसुद्धा नेऊ शकतो, फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत आपल्याला संयम ठेवायला हवा. म्हणून तुम्ही संयम ठेवा, प्रत्येक गोष्टी खरोखर मनाहून चांगल्या होऊन जातील. फक्त संयम ठेवा, कारण वेळ अजून चांगली नसली तरी देखील तुम्हाला संयम ठेवून चांगल्या वेळेचा प्रत्यक्ष वाट पाहायची आहे. नक्कीच मामा सांगतास, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास, डोळे बंद करून कर माझी आठवण, बघ मी आहे तुझाच विश्वास. नक्कीच नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे आहे. मामाने आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, आपण कुणाचे वाईट कधी करायचे नाही. हीच आपल्याला गुरु माऊलींनी एक सर्वात चांगली प्रत्यक्ष शिकवण दिलेली आहे. तो दिवस कधी न यावा, देह अंतकराने ग्रासावा, इतुका नम्र करी मज देवा, आशिष सगळ्यांचा मिळावा, नको ती व्हावा अभिमानाचे ओझे, मुखी असावे नाम श्री गुरूंचे. नक्कीच जर तुमच्या मुखी मामांचे नाम असेल तर तुम्ही सर्वात जास्त सुखी आहात हे आम्ही समजून घेऊ. मनातलं वेळेवर बोलून टाकलं पाहिजे बरं का. साठलेल्या भावनांचं प्रत्यक्ष कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. जपणं आणि साठवणं यात भरपूर जास्त अंतर आणि नक्कीच फार मोठा अंतर असतं. साठवली जाते ती दौलत असते आणि जपली जातात ती म्हणजे आपली माणसं. हे देखील तितक्या पद्धतीने खरेही आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, व्हॉट्सअप असो किंवा आयुष्य, लोक नेहमी स्टेटस बघतात आणि परमेश्वर तुमची खरी परिस्थिती बघत असतो, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. कोणाचं तरी आयुष्य आपल्याशिवाय अपूर्ण असणं यासारखं बेस्ट फिलिंग जगात कोणतंच नाही, हे देखील खरे. मित्रांनो, ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिलेला आहे त्याची आपण आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता लागत असतो. म्हणून लक्षात घ्या, जो तुमच्या प्रत्येक वेळी संकटांच्या वेळी साथ तुम्हाला देईल तोच तुमच्यासाठी योग्य माणूस असेल हे तुम्ही समजून द्या. मृत्यूनंतर हा माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा असते बरं का. जिवंतपणी माणूस ओळखता येत नसतो, हीच खरी व्यथा आहे. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही जितकं जास्त तुमच्या मनामध्ये स्वार्थ ठेवाल, म्हणजे एखाद्या व्यक्तीची जर प्रगती होत आहे तर ती प्रगती पाहून तुम्ही म्हणाल की खरोखर हा वाईट काम करत आहे, अन्यथा इतकी प्रगती होणं अशक्य. पण तुम्ही जर भगवंतांच्या नामात राहिला तर तुमची देखील ती प्रगती एका झपाट्यात होऊन जाईल. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कधी कोणावर जळू नका, तुम्ही देखील प्रयत्न करा आणि नेहमी जीवनामध्ये नक्कीच तुमचे स्वप्न पूर्ण करा. परमेश्वराला सुद्धा नक्की ठणठणीतपणे जाब विचारण्याकरिता स्वतःचं नाणं खणखणीत असावं लागतं बरं का, हे देखील खरे. यासाठी केला होता हट्टाहास अंतरीचा दिस गोड व्हावा. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, ज्याचे कर्म चांगले असतील त्याच्या पाठीशी स्वतः परमेश्वर उभा असतील. या गोष्टीची तुम्हाला नेहमी प्रत्येकाला जाणीव ठेवायची आहे. टिंब असतो, एकदा एक टिंब इकडे तिकडे हिंडलं, शब्दांच्या बागेत उगीच हुंदडलं, बंदीचा नक्की बदीचा केला बंदी, माडीची केली मांडी, बाबूचा झाला बांबू, अनु कुडीची झाली कुंडी, शेडी झाली शेंडी, अग झाले अंग, भाडे बनले भांडे, अनु रग बनला रंग, हिंडून हिंडून असे पार दमून गेले, वाक्याच्या शेवटी गेले अनु पूर्ण विराम झाले. एक टिंबाची एवढी गफलत झाली की मंदिराऐवजी मदिरा खुली झाली. हाच असतो टिंबाचा प्रत्यक्ष अर्थ. असाच असतो, प्रत्येक गोष्टीचा काही ना काही अर्थ असतो आणि माणसाचं देखील असंच आहे. परमेश्वराने आपल्याला इथे पाठवलेले आहे म्हणजे त्यांनी आपल्याकडून कोणती तरी अपेक्षा ठेवून इथे आपल्याला पाठवलेले आहे. म्हणून तुम्ही नेहमी आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. लिहिणारा जाणारा प्रत्येक शब्द वाचणाऱ्या व्यक्तीला समजेलच, जसं प्रत्यक्ष असं होत नसतं, कारण लिहिणारा हा त्याच्या भावना लिहितो आणि वाचणारा फक्त ते शब्द वाचत असतो. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. वरवर सगळं शांत वाटलं तरीही प्रत्येक माणसाच्या मनात एक एक महाभारतासारखा ग्रंथ आहे बरं का. हे आपल्याला समजून घ्यायचे. जे आहे ते लपत नसते, जे मुलातच नसतं ते दर्शवण्यासाठी आटापिटा करावा लागतो, शब्द तिथं कमी पडतात हे मात्र खरे. जवळच्या व्यक्तीने खोटेपणा जर केला की माणूस परक्यांमागे मध्ये खरेपणा शोधू लागतो, हे देखील तितक्या पद्धतीने अटळ आणि खरं सत्य आहे. कितीही जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात, डाव आणू तेव्हाच खरे कळून येतात प्रत्येकांचे स्वभाव. ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसं बाहेर दिसायचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट प्रत्येक मत मांडायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे आपल्या हातात मात्र नसतं. विचार आणि नक्की भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं एक पद्धतीचं लक्षण आहे, हे आपल्या लक्षात ठेवायचे. मित्रांनो, प्रत्येकानं लक्षात ठेवायचे, जगात सगळ्यात सुखी कोण असेल तर ती म्हणजे सुखी भेळ. म्हणजे लक्षात घ्या, ही असण्यासारखी गोष्ट नाही. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्हाला खरोखर सुखी व्हायचं असेल तर प्रत्येकाळी तुम्हाला जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी भगवंतांचे नामस्मरण करायचं आहे. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे प्रत्येकाला परिस्थिती शिकवून टाकते, हे देखील खरं आणि सत्य आहे. प्रेमळ भक्ता, जर माझा आजचा हा गोड संदेश ऐकला असतील तर शेवटी तुला एकच सांगतो, तू एकनिष्ठ राहा, तुझी सगळी कामे आम्ही करू, कारण आमच्या दरबारातसुद्धा निष्ठेला आणि प्रत्यक्ष कष्टाला किंमत आहे. या गोष्टी तू कधीच विसरू नको, हे तुझ्यासाठी चांगले आहे.